सुप्रिया पिळगावकर म्हणजेच मूळच्या सुप्रिया सबनीस म्हणजेच अभिनेते सचिन पिळगावकर यांच्या पत्नी. त्यांचा सतरा ऑगस्ट हा वाढदिवस. नवरी मिळे नवऱ्याला या चित्रपटातून पदार्पण केलेल्या सुप्रिया सबनीस यांना खरोखरच सचिनच्या रूपामध्ये या चित्रपटाच्या चित्रीकरणादरम्यानच नवरा भेटला आणि सचिनलाही नवरी भेटली. माझे अत्यंत आवडते लेखक वसंत सबनीस यांच्या या कन्या आहेत असं मी ऐकलंय. सचिन आणि सुप्रिया यांनी मिळून अगदी टी व्ही असो किंवा चित्रपट असो, कुठल्याही माध्यमातून दोघांनी मिळून अतिशय भरीव अशी खास करून मराठी रसिकांसाठी कामगिरी केलेली आपल्याला दिसून येते. नचबलियेसारखा नृत्याचा कार्यक्रम असो किंवा मग आणखीन काही चित्रपट असोत, या दोघांची केमिस्ट्री पडद्याबाहेर आणि पडद्यावर दोन्हीकडे सारखीच रंगली.